महाराष्ट्र राज्य वारकरी साहित्य परिषद रायगड जिल्हा, आपण या वारकरी संप्रदायाची सर्व मंडळी, आपण आपल्या वारकरी रायगडतील सर्व आपल्या कार्यक्रमानिमित्ताने आपण चाललेलो आहोत. आणि या कार्यक्रमानिमित्ताने चालत असताना, एक दोन मिनिटात फोन करतो. चालत असताना आपल्या बसमध्ये जे आपले सर्व वारकरी गुरुबंधू आणि महिला भगिनी, जर कोणी नावाचं बाकी असेल, त्यांनी ज्यांचं नाव घेऊन त्यांनी वरती हात करायचा आहे, बोट करायचं आहे. आता कोण मूर्तीच्या आजूबाजूला असं खाली बसले असेल, त्यांनी ताट उभे राहा. नाव घेतोय, कृपया आपण सर्वांनी लक्ष द्या. हे पहा, पोलादपूर तालुका आहे. सुमनताई तुकाराम kesarkar देवळे, सुशीला भाऊ सिक्कर पितळवाडी. दोन आहेत, बरोबर ना? दोन. महाड तालुका आहे. रामभाऊ सुतार नेरव, संतोष पेडकर, काय? पेडकर वाकी, अजित अजिंक्य मामुलकर वाकी, सुजाता शिंदे वाकी, प्रणाली कदम वाकी, ज्योती शिंदे वाकी. बरोबर आहे, एवढीच आहेत ना? माणगाव, योगिताताई मोरे, एकनाथ भाऊ मानकर, संजीवनी लाड, अश्विनी जाधव, मी रमेश दगडे स्वतः आहे.
अरे, आपले दोन माणसं कुठली? एक रळत गेला, एक महाडमध्ये गेला.
राजाराम का दादा गायकवाड, रामभाऊ आंबेकर, सुभाषभाऊ देशमुख, दादा कुठे आहेत?